अमळनेर शहरांमध्ये दोन नंबरचे धंदे जोमात, पोलीस प्रशासन गेले कोमात अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. कारण असे की अमळनेर शहराच्या चौघेही बाजूला कुठे विमल पान मसाला, कुठे गांजा, कुठे छट्टा मटका, सोरट धंद्यांमुळे अनेक गोरगरीब कंगाल होत आहे आणि दोन नंबरचे धंदेवाले श्रीमंत बनत आहे. मच्छी बाजारमध्ये जर एवढे माशाचे दुकाने, तेवढेच छट्टा मटका च्या दुकानं आहेत, मग या मटक्यावाल्यांना तडीपार का केल्या जात नाही? गेल्या वेळेस तरी कारवाई झाली, यावेळेस पोलीस उपविभागीय अधिकारी आल्यापासून एकही कारवाई दिसत नाही. यावर सर्वसामान्य जनता नाराजी व्यक्त करीत आहे. अमळनेर येथील गुन्हेगारीवर देखील वचक कमी असल्याचं बोलल्या जात आहे. दोन नंबरवर देखील वचक कमी असल्याचं आता बोलल्या जात आहे. नकली दारूचे अड्डे ते देखील जोमात दिसत आहे. नशामुक्त अमळनेर कधी होणार? कारण नशामुळे गैरप्रकार घडतात, छेडछाडीचे प्रमाण घडते, परंतु त्यावर कारवाई करण्यास असमर्थ झाले आहे. यावर पोलीस अधीक्षक रामेश्वर रेड्डी दखल घेणार का? कारण पोलीस अधीक्षक यांनी आदेश दिला आहे, कुठेही दोन नंबरचे धंदे खपवले जाणार नाही. मग हे पाहून ते स्वतः कारवाई करतील का, अशी मागणी सर्वसामान्य जनता करीत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.